नमस्कार. आज आहे ना मी तुम्हाला एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी आठवण सांगते. मी पण तेव्हा हार्डली एकवीस एकवीस बावीस वर्षाची होती आणि आमच्या त्यावेळेला पोटगीच्या केसेस मेट्रोपॉलिटन कोर्टात चालायचं, फॅमिली कोर्ट नव्हतं. आणि एक केस आली होती पोटगीची आणि खरंच ती मुलगी खूप चांगली, इनोसंट अशी चांगली वाटत होती. आणि आमचे साहेब खूप फार एकदम पितृ पितातुल्य अगदी वागायचे. तर त्यांनी एक दिवस मला सांगितलं, तू ह्या मुलीच्या बाबतीत सगळं विचार बोल, तिच्याशी बोल प खाजगीत. आणि तिची ते मी तेव्हाच त्या तिथे असलेल्या सगळ्या कर्मचाऱ्यांमध्ये मी सगळ्यात लहान होती, नवीनच होती. आणि त्यांनी मला तिचं मला जरा व्यवस्थित समजावून सांग, विचारून घे तिला सगळं, असं मला म्हणाले साहेबांनी. हे मला स्वतःला सांगितलं. मी त्या मुलीकडे बोलले आणि नशीब त्यावेळेला मोबाईल वगैरेचा काही काळ नव्हता, काहीच नव्हतं. आम्ही तिला तिच्याशी बोलले आणि तिने अगदी मनमोकळेपणून रडून रडून सांगितलं की खरं सांगायचं तर खूप असं केस टाकण्या एवढं काही नव्हतं, पण आईवडिलांनी पण खूप बॅकिंग केलं आणि भाऊ वगैरे पण आपण त्याला धडा शिकवू वगैरे म्हणून ही केस टाकली. आणि काय व्हायचं, पहिल्यांदा पहिल्यांदा आईवडील पहिल्यांदा दोन चार पाच तारखाला आले आणि न पुढे तारखा नुसत्या पडत जातात आणि प्रत्येक तारखेला आईवड कोणी घ तिच्याबरोबर यायचं याय यायला जमायचं नाही. आणि तसाच स्टाफही आणि पोलीसही, मग ते समन्स लावायचं, हे लावायचं आहे, स्टाफ आणि पोलीसही त्रास द्यायचा. काही लोकं पैशासाठी, काही लोकं ती दिसायला सुंदर होती तर तिच्या शरीरासाठी, अशा पद्धतीने तिच्यावर तिला तो स्पर्श वगैरे तो आवडायचा नाही. आणि मग ती त्या दिवशी खूप रडून रडून मला म्हणाली, इथे स्टाफ आणि पोलीसही मला त्रास देतात आणि माझ्या जे माझ्या वडिलांसारख्या वयाचे जे मित्रांचे वगैरे वडील भावंड आहेत ती लोकं पण असंच करतात. मला आता असं वाटायला लागलं आहे की मी एकाच माणसाचा, माझ्या नवऱ्याचा पाहिजे तो हाल त्याच्याकडे जाऊन सहन करीन, पण मला हे आता रोजचं नको, रोजचं मला मरण झालं आहे. आणि माहेरीसुद्धा मला अगदी कचऱ्या टाईप, म्हणजे आता वहिनीसुद्धा घरात पडली आहेस तर मग कर, अशा पद्धतीने, म्हणजे त्या त्या बोलायची पद्धतीही आता बदललेली आहे. पहिल्यांदा प्रेमाने करायची, पण आता मी जर का सगळं केस टाकली आहे, सगळं झालं आहे आणि काही न करता जर निघून गेली तर माझी ना तिथे किंमत राहणार ना माहेरचे मला पुन्हा साथ देणार, असं ती माझ्याकडे बोलली. आणि मग मी हे सगळं साहेबांना जसंच्या तसं सांगितलं. आणि मग नशिबाने तिचा नवरा पहिल्या समन्सवरच आला. आल्यावर साहेबांनी विचारलं त्याला, काय तुझं काय मत आहे वगैरे. तर तो म्हणाला की माझं काय मत आहे, मी केस तर तिने टाकलेली आहे आणि माझा काय तिच्यावर काहीच आरोप नाही आहे. खरंच तो पण लहानच होता, त्यावेळेला लवकर लग्न व्हायचे ना. आणि मा माझं माझं काही तिच्याबद्दल काही माझे तिच्यावर आरोप नाही आहे. तर साहेबांनी म्हटलं, मग आरोप नाही आहे ना तुझ तुमचे, तर तू आता तिच्याशी व्यवस्थित वागशील ना? तो म्हणाला, मी पहिला पण व्यवस्थित वागत होता. तरी ते साहेब म्हणाले, तरी जाऊ दे, आत्ता ह्याच्या पुढे तू व्यवस्थित वागशील हे तू मला सांगशील सांगतोस का? तो म्हणाला, हो, मी अगदी व्यवस्थित वागेन. मग आ आत्ताच्या आत्ता तिला घेऊन जायला तयार आहेस का तू? तो म्हणाला, मी तयार आहे, ती येणार आहे तर मी घेऊन जायला तयार आहे. साहेबांनी तिला विचारलं, तू आत्ता इथल्या इथनं उद्या म्हणून नाही, घर माहेरी जाऊन नाही, इथूनच आज तू जाणार आहेस का नवऱ्याबरोबर? ती तर जशी काय उत्सुकच होती. तर साहेब, तुम्ही जर माझी काळजी घेत असाल तर मी जाते, असं ती म्हणाली. आणि मी खरं सांगते, तिथे डायसवर बसून माझ्या डोळ्यातून पाणी पडत होतं. मला दोन्ही डोळ्यातून मला अश्रू सहन नव्हते होत. आणि खरं तर हे चुकीचं होतं. आणि खरं त्या वकिलांना असं वाटत होतं की केस चालावी, कारण त्यांचा त्यांची फी वगैरे मिळायची असते ना, त्यांच्याही त्यांनाही दोष देता येणार नाही. आणि ती मुलगी तिथूनच तिच्या नवऱ्याबरोबर निघून गेली. आणि नंतर मग त्या साहेबांच्या ऑर्डरली करून आम्हाला कळलं की ते दोघं नवरा बायको पोल ॲड्रेस घेऊन साहेबांच्या घरी त्यांना भेटायला गेले आणि त्यांना नमस्कार वगैरे केला. तर साहेब अशा पद्धतीने तर मला खूप ही म्हणजे मी जोपर्यंत पोटगीच्या केसेस होत्या ना, मला प्रत्येक वेळेला मला ह्या साहेबांची आठवण यायची की ह्या साहेबांनी किती थोडक्यामध्ये ती केस लगेच, म्हणजे एक दोनच दोन चारच महिने झाले होते केस तिने अर्ज घालून, ती केस जास्त लांबूच न देता त्या मुलीला खूप लवकर तिला तिच्या सासरी पोचवलं. आत्ता ती मुलगी कुठे असेल, काय असेल मलाही माहीत नाही. तिने चांगला सं आणि इतका चांगला तिला धडा बसला होता, कारण ती माझ्याकडे बोलताना तरी अशी बोलली की मी आता त्यांनी मला नवऱ्याने मारलं कुठलं तरी मी ती मा त्याचा पाव त्याचं घर मी सोडणार नाही, हे तिचं तेव्हाचं मत होतं. आणि तेव्हा मी मी माझं लग्न झालं नव्हतं, पण हा जो धडा माझ्या मनात बसला होता ना की काही होऊ दे, आपल्या आपलं घर उंबरठा घराचा उगाच उठ कोणीतरी आपल्याला डोक्यावर चढवलं म्हणून आपण हे जायचं नाही, आणि जे होता होई तो आपण सामंजस्यानेच घ्यायचं. आणि हे आम्ही दोघ त्यावेळेला अजून एक माझ्याबरोबर मा एक होती, आम्ही दोघी नेहमी म्हणायचो, काही होऊ दे, ह्या अशा ह्यांच्यासारखं आपण पोटगीच्या केसेस वगैरेच्या भानगडीत पडायचंच नाही, मार खायचा किंवा वेगळं होऊन वेगळं अस्तित्व करायचं, पण माहेरी जाऊन पडायचं नाही, हे आम्ही दोघींनी ठरवलं होतं. कसं वाटलं तुम्हाला माझं हे सांगणं वगैरे, हे मला सांगत जा. तुम्ही माझं ऐकता ह्याबद्दल मी खूप आभारी आहे.